न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
राज्यभरात गणेश उत्सवाचा जल्लोष सुरू असताना संगमनेर शहरातही गणेश भक्तीची लाट उसळली आहे. संगमनेर शहरातील मानाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शमी महागणपतीची आरती आमदार सत्यजीत तांबे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी आमदार तांबे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शमी गणपतीच्या चरणी प्रार्थना केली. या आरतीसाठी मोठ्या संख्येने संगमनेरकरांनी व भाविकांनी सहभाग नोंदवला. आरती झाल्यानंतर आमदार तांबे यांनी संगमनेर शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना भेटीगाठी देत प्रत्येक मंडळात कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि बाप्पाचे दर्शन घेतले. संगमनेरकरांच्या आग्रहास्तव शक्य तितक्या ठिकाणी त्यांनी घरोघरी जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व आरतीत सहभागी झाले. गणेशोत्सव हा फक्त धार्मिक सोहळा नसून सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहे. परंपरेला जोडून लोकसहभाग आणि बंधुभाव वृद्धिंगत करणाऱ्या या सणामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहनही आमदार तांबे यांनी यावेळी केले.